नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. सकाळ झाली, सूर्याच्या पहिल्या किरणात बाप्पाचं नाव घेत आम्ही निघालो कोकणामध्ये. मस्त गरमागरम नाश्ता केला. सफरी अशी असावी जिथे मन मोकळं होतं, नुसती हवाच नाही, आठवणी पण सोबत घ्याव्यात. त्यानंतर हॉटेलवर पोहोचल्यावरती पहिले स्विमिंग पूलमध्ये डुबकी मारली. मस्त फ्रेश झालो, कारण थकल्यावरती विश्रांती नको म्हणून पाण्यात उडी पाहिजे. आणि मग श्रीवर्धनच्या दिशेने धाव घेतली शांत किनाऱ्याकडे. तिथे सागरासारखं मन मोकळं केलं आणि खूप भन्नाट असा एन्जॉय केला. खूप सारे फोटोज घेतले आणि खूप साऱ्या आठवणी फ्रीज केल्या. मस्त बीचवर जाऊन चहा घेतला, कोकोनट वॉटर आणि हा एकदम शांत अशा पद्धतीने टाइम स्पेंड केला, कारण तो समुद्राचा आवाज, वाऱ्याची झुळूक मंत्रमुग्ध करणारी. कसं असतंय ना, जीवन म्हणजे प्रवास. काही क्षण वेगाने जातात, काही मनात घर करतात, पण खरी मजा तर यातच आहे, जिथे प्रत्येक क्षणाचा आपण आस्वाद घेतो. तुमचं आयुष्यही असंच भरभरून जगा, कारण शेवटी आठवणीच असतात ज्या पुन्हा आपल्याला जगवतात. मनात काही विचार न आणता मस्त फिरायला या, खूप सारा एन्जॉय करा. आम्ही तर खास सनसेट बघण्यासाठी आलो होतो. सनसेटचा देखील एन्जॉय घेतला आणि पुन्हा बीचवरती चालायला लागलो. खरं सांगू का, वातावरण खूप म्हणजे खूप छान. काही वेळाने मस्त कोल्ड्रिंक्स घेतल्या. मी तर काय आपलं लिंबू सरबत. काही वेळाने इथून जाण्याचा प्लॅन केला, कारण थकलेलो होतो. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी मॉर्निंगला जाणार होतो Diveagar बीचवरती. सो सकाळ झाली, आम्ही सगळेजण चाललो Diveagar बीचला, ज्या ठिकाणी आम्ही करणार होतो वॉटर राईड्स.
चालत चालत रस्त्यावर चालण्याचा देखील आनंद घेतला. असं वाटलं की सकाळी बीच क्राऊडेड नसेल, परंतु सॅटर्डे संडे असल्यामुळे पुणे आणि मुंबईच्या लोकांची गर्दी तर झालेलीच. मस्त वॉटर राईड्स केल्या आणि बीच साईडवरती लहानग्यासोबत किल्ले पण बनवले. त्यानंतर हॉटेलवर पुन्हा येऊन स्विमिंग पूलमध्ये मस्ती केली, कारण यानंतरचा आमचा प्लॅन होता मस्त सी फूड, नॉनव्हेज आणि व्हेज हे खाऊन परतीचा प्रवास. असा प्रवास आपल्या फॅमिलीसोबत मंथमधून एकदा तरी करावाच, कारण आपल्यासोबत लहान लेकरं देखील खुश होतात आणि आपण पण. आणि कोकणात आल्यानंतर मोदक नाही खाल्ले तर काय खाल्लं? अशा पद्धतीने आम्ही निघालो सुवर्ण गणेश मंदिराकडे. दर्शन घेतले आणि लास्ट स्टेज होती आमची आरवी बीच. अतिशय सुंदर असा बीच, स्वच्छ बीच. मग त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी देखील आम्ही आमचा 1 तास दिला. मस्त कोकोनट वॉटर पिलो आणि परतीच्या प्रवासाकडे निघालो.